नमस्कार. चला बघा, स्वच्छ भारत अभियान या अंतर्गत आमच्या शाळेमध्ये आम- आणि आमच्या वर्गामध्ये इयत्ता फोर्थ बी या वर्गामध्ये मी मुलांना सांगितलं होतं की प्लास्टिक हटाव, म्हणजे प्लॅस्टिक आपल्याला काय करायचं, कमी करायचं. प्लॅस्टिकमुळे बरेच हानी होते. प्लास्टिकमुळे जमिनीत जर प्लॅस्टिक जे असं आहे की ते प्लॅस्टिक आपल्याला किती नुकसान आहे शेत जमिनीला काय, तर म- चॉकलेटचे कागद आहेत, प्लॅस्टिकचे रॅपर्स आहेत, त्यानंतर बिस्किटचे रॅपर्स आहेत. तर यासाठी आपण काय केलं की मुलांना सांगितलं की बॉटलमध्ये तुम्ही हा कचरा गोळा करा. तर हा कचरा अशा प्रकारे त्यांनी गोळा केलेला आहे सगळा. बघा, हे कशा प्रकारे मुलांनी गोळा केलाय तुम्ही पाहू शकता. बघा, या बॉटलमध्ये भरून सगळा त्यात रॅपर आहेत, प्लॅस्टिकच्या अं, पिशव्या आहेत, अं, त्यानंतर चॉकलेटचे कागद आहेत, असे वेगवेगळे प्लॅस्टिकच्या मुलांनी वेगवेगळ्या प्रकारच्या बॉटल अशा गोळा केल्या आहेत. त्यामुळं काय होणार आहे की आपण एक प्लास्टिक कमी करण्याचा एक थोडक्यात प्रयत्न करतो, म्हणजे मुलांद्वारे, आणि मुलांना सांगतो की एक कदम स्वच्छता की ओर. जसं आता आपण गांधी जयंतीला स्वच्छता केली, त्याप्रमाणे मुलांना सांगितलं होतं की स्वच्छता करा स्व- आणि प्लास्टिक गोळा करा. तर मुलांनी चांगला रिस्पॉन्स दिलेला आहे आणि सगळ्यांनी बाटल्या बऱ्याच भरलेल्या आहेत. मुलांनी अशा प्रकारे छान छान असं सगळा प्लॅस्टिकचा कचरा, कागद, बिस्किटचे रॅपर, त्यानंतर कुरकुरे, सगळे सगळे रॅपर ह्या सगळ्या बॉटलमध्ये भरलेले आहेत. असाच उपक्रम तुम्हीही करू शकता आणि प्लॅस्टिक आपल्या पृथ्वीवरचं किंवा आपल्या भागातलं तुम्ही कमी करू शकता. धन्यवाद.